बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उस्मानाबाद जिल्हा हा मराठवाड्यामध्ये मागासला म्हणून संबोधला जातो. त्यामध्ये कळंब हा त्यातल्या त्यात मागासलेला आहे. याकडे कुणाचंही लक्ष नाही. गेल्या खासदारानं, विद्यमान खासदारानं सुद्धा या तालुक्याकडे लक्ष, विशेष लक्ष असं दिलेलं नाही. आमदार आणि खासदार या दोघांचंही आठवणीत राहण्यासारखं एकही काम नसल्यानं या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती वाढ दुष्काळी परिस्थिती आहे. सुशिक्षित बेकारांना काम नाही, महिलांचं सक्षमीकरण झालेलं नाही. त्यामुळे हा खऱ्या अर्थानं मागासलेला तालुका म्हणून या जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. शिवसेनेचा हा जरी बालेकिल्ला असला, कैलासवासी नरसिंहांना जाधव यांनी घरोघरी शिवसेनेचं रोपटं लावलं, शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक तयार केले. परंतु बदलत्या काळाप्रमाणे बदलत्या शिवसेनेच्या धोरणानुसार प्रत्येक गावात गटबाजीनं ही shivsena पोखरलेली आहे. ओम सेना, shivsena किंवा रविसेना यातच ही shivsena गुरफटलेली असल्या कारणानं सध्या तरी shivsena आणि शिवसेनेमध्ये दुफळी माजलेली आहे. तर या उलट राष्ट्रवादीनं राष्ट्रवादीच्या हातामध्ये कळंब तालुक्यातील बहुतांश सत्तास्थाने असताना सुद्धा त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांची, विद्यार्थ्यांची, व्यापाऱ्यांची किंवा सुशिक्षित बेकारांची कुठलेही कामं केलेली नाहीत. त्यामुळं त्यांच्यावरही प्रचंड असा रोष आहे. त्यांच्या सत्ता त्यां ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनीही शेतकऱ्यांचं हित न पाहता स्वतःचा स्वार्थ बघितलेला आहे. घराणेशाही त्यांचीच आहे. डॉक्टर पद्मश्री पाटील, राणाजगजितसिंह पाटील, त्यानंतर अर्चनाताई पाटील, मल्हार पाटील या चौघावरच सध्याचं राष्ट्रवादी उस्मानाबाद जिल्ह्यातली चालत आहे. त्यामुळे या तालुक्याकडच्या कार्यकर्त्याकडे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यानं कार्यकर्त्याकडे आतापर्यंत नेत्यांनी पाठ फिरवलेली आहे. राष्ट्रवादी आणि congress पक्षाची युती असली तरी आजपर्यंत इतिहास पाहता काँग्रेसनं राष्ट्रवादीला आतापर्यंत मदत केलेली नाही. यापूर्वीही अंधारातून काँग्रेसने शिवसेनेला मदत करून शिवसेनेलाच विजयाची खांदा पताका दिलेली होती. परंतु या यावेळी मात्र उलटी परिस्थिती असल्याचे जाणवत आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत congress राष्ट्रवादी ही एकसंघ राहिल्याचे आज तरी चित्र आहे. पण येणाऱ्या अजून चार पाच दिवसानंतर काय बदल होईल काही सांगता येत नाही. तर shivsena, भाजप, रासप ही युती आहे. यामध्ये भाजप अंग झडून कामाला लागला असला तरी शिवसेनेमध्ये दुफळी असल्यामुळं सगळे गटतट अजूनही कामाला लागले असे चित्र दिसत नाही. कळंब तालुक्यामध्ये मात्र शिवसेनेला आघाडी मिळेल असेच सध्याचं तरी चित्र आहे.
लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर कळंब तालुका हा उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात समावेश झालेला आहे. कळंब तालुक्यात सिंचन व्यवस्था नसल्यामुळं सिंचन व्यवस्था नसल्यामुळं शेतकऱ्याची शेतकरी फार अडचणीत आहेत. विद्यमान शिवसेनेच्या विद्यमान खासदारांनी कुठलीही सिंचन व्यवस्था करण्यात ही करण्यात म्हणजे कुठलीही त्यांनी सोय केलेली नाही आणि लोकाचा लोकांना अपेक्षा होती की विद्यमान खासदाराकडून किंवा मोदी सरकारकडून सिंचन व्यवस्था होईल वगैरे वगैरे असं एक थोडं अपेक्षा होती, परंतु तशा अपेक्षा काय झालेल्या नाहीत. आणि सरकार कुठला जरी खासदार आला, राष्ट्रवादीचा असो किंवा congress चा असो किंवा shivsena चा असो, मला वाटत नाही ह्यांच्याकडून कळंब तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वंचिताच्या अपेक्षा पूर्ण होत्याल असं मला तर काय वाटत नाही. गेली गेली चाळीस आता ही गेली चाळीस वर्ष विरोधक म्हणतात की राष्ट्रवादीने काही केलं नाही, ह्यानं काही केलं नाही, त्यानं काही केलं नाही, हे नुसत्या गप्पा हाणतात एकूणमेक, पण हे शेतकऱ्याच्या संदर्भात कुठलाही ठोस निर्णय घेत नाही. आता कळंब तालुक्यातली राजकीय परिस्थिती पाहता जवळपास सत्तर सत्तर टक्क्याच्या जवळपास राष्ट्रवादी आणि congress च्या ताब्यात स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. शिवाय shivsena च्या शिवशा shivsena च्या बी ताब्यात आहेत, म्हणजे भाजपचं एवढं काही प्रा प्राबल्य दिसत नाही कळंब तालुक्यामध्ये. आणि shivsena च्या shivsena चा एक पारंपरिक वोटर आहे, shivsena चा मतदार म्हणजे सगळं बाणावर प्रेम करणार आहे, माननीय बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करणार आहे. तो पारंपरिक मतदान असल्यामुळं shivsena ला shivsena ची मतं घ्यायची असेल तर हे राष्ट्रवादीला मोठं कष्ट घ्यावं लागतील.
कळंब तालुक्यातील एकूण राजकीय परिस्थिती जर बघितली तर येथील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा जिल्हा परिषदेचे गट असतील यावरती राष्ट्रवादी congress चं वर्चस्व दिसतंय. त्याबरोबरच गेल्या दहा वर्षापासून congress ही shivsena ला अंतर्गत मदत करत होती, मात्र ते चित्र या निवडणुकीत आता दिसत नाही. त्यामुळं कदाचित shivsena ला जरी वरकरणी मतं जास्त मिळतात असं वाटत असलं तरी यावेळेस congress ची खरी ताकद किती होती आणि ती ताकद मनापासून राष्ट्रवादी congress च्या पाठीमागं आहे की नाही हे पाहणारी ही निवडणूक आहे. आता दोन जर उमेदवाराची आपण तुलना केली तर दोन्ही उमेदवार एकमेकासमोर दोन वेळा समोर आलेत. त्याबरोबरच या दोन्ही उमेदवारांची जर पार्श्वभूमी बघितली तर हे दोन्ही उमेदवार एकाच घराण्यातलीत. त्यामुळं या कळंब उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघामध्ये या दोन्ही उमेदवारांबद्दल परिचय त्यांचा आहेच. मात्र आमदार राणाजगजितसिंह पाटील हे दोन हजार नऊ साली ओमराजे निंबाळकर यांच्याकडून पराभूत झाले होते, तर दोन हजार चौदाला त्याचा बदला घेत ओमराजे निंबाळकर यांचा पराभव आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी केला होता. मात्र या पराभवाला किनार ही भाजपा shivsena युती तुटल्याची आहे असं ओमराजे जरी सांगत असले तरी त्यामध्ये बहुतांश मतं ही संजय पाटील दुधगावकर हे स्वतः जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष त्या काळात होते आणि त्या काळात ते उपाध्यक्ष असल्यामुळं त्यांनी प्रत्येक गावोगाव बराचसा निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिला होता आणि ती मतं संजय पाटील पर्यायानं भाजपकडं ती कन्वर्ट झाली होती. मात्र आता तीच मतं यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत ती प्लस होतील का? राजकारणात कधीही एक अधिक एक दोन होत नाही, कधी कधी दोनचं चारही होतं, कधी कधी अकराही होतं. तर त्या दृष्टिकोनातून आता या लोकसभेच्या निवडणुकात जर आपण सांख्यिकीय विचार केला तर या ठिकाणची पंचायत समिती उस्मानाबादची आणि कळंबची दोन्ही पंचायत समित्या राष्ट्रवादीकडे आहेत. त्याचबरोबर उस्मानाबाद नगरपालिकेत जरी नगराध्यक्ष शिवसेनेचा असला तरी त्या ठिकाणी नगरसेवकांची जी संख्या आहे ती नगरसेवकांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेसची जास्त आहे. तर कळंब नगरपालिका देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. त्यामुळं वरकरणी या ठिकाणी सांख्यिकीय आधारानं राष्ट्रवादी congress प्रबळ दिसत आहे. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी congress नको म्हणणारा मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कळंब तालुका हा शिवसेनेचा पहिल्यापासून बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या कळंब तालुक्यावरती दोन हजार चौदाचा अपवाद वगळता प्रत्येक वेळी शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलाय. त्यामुळं इथल्या मतदारांवरती शिवसेने या पक्षाविषयी प्रचंड असे आस्था असलेली दिसून येते. त्याबरोबर शिवसेनेवरती प्रेम करणारा मतदार या तालुक्यात आहे असं बोललं जातं आणि ते प्रत्येक निवडणुकीच्या माध्यमातून दिसून देखील येत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आमदार राणाजगजितसिंह पाटील आहेत तर त्यांचं गेल्या चार साडेचार वर्षातलं काम लोकांनी पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यापूर्वी पाच वर्ष ओमराजे निंबाळकर यांनाही येथील लोकांना निवडून दिलेलं होतं, त्यामुळे त्यांचंही काम येथील जनतेनं पाहिलेलं आहे. त्यामुळे या दोघांचा तुलनात्मक अभ्यास जर केला तर बऱ्याचशा वेळेला आपण या दोन्ही उमेदवारामध्ये कोण सक्षम उमेदवार आहे हे आम्ही सांगण्यापेक्षा जनतेनं त्या त्यावेळी ठरवून ठरवलेलं आहे आणि त्यांनी ते सांगितलेलं आहे. त्यामुळं या दोन उमेदवारांची तुलना आज आपण केली तर दोन्ही उमेदवार हे समसमान आपल्याला दिसून येत आहेत आणि या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं कार्यकर्त्यांचं जाळं जर कसं आहे हा प्रश्न जर आपल्याला पडला तर राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणचं संघटन हे मजबूत दिसून येतंय. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे का तर आहे, तर ती पण कोणत्या स्तरावरती तर स्थानिक स्तरावरती आहे. मात्र ज्यावेळी ती लेवल आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्यापर्यंत जाते त्यावेळेस मात्र ही गटबाजी दिसून येत नाही. या उलट शिवसेनेमध्ये मात्र ओमराजे निंबाळकर यांना मानणारा शिवसैनिक आहे, मात्र शिवसेनेत या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात गटबाजी दिसत होती निवडणुकीच्या पूर्वी, आताही ती आहे का तर आहे. मात्र त्या शिवसैनिकांना किंवा त्या गटबाजीचं रूपांतर पक्षांतर्गत विरोधात होईल का हे निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्याला समजून येईल.
कळंब तालुका हा गेल्या पंच्याण्णवपासून शिवसेनेकडं आपल्याला तालुका झुकलेला दिसतो किंवा शिवसेनेचा इथं थोडं म्हणजे प्राबल्य आहे असं या ठिकाणी मांडलं जातं आणि वेळोवेळी ते सिद्ध झाले. गेल्या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीला मात्र आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादीच्या उमेदवार राणादाना इथं आघाडी मिळाली होती आणि यापूर्वी ओमराजेंना मिळाली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीतही प्रत्येक वेळी या कळंब तालुक्याने विशेष म्हणजे या ठिकाणी शिवसेनेला आपल्याला आघाडी दि दिलेली आहे. पातळीवर विचार केला तर आपण ज्याला शक्तिस्थानं किंवा बलाबल असा आपण जो शब्द वापरतो त्याचा जर विचार केला तर आपण बघतोय की एक नागरिकाची संस्था म्हणून नगर परिषद राष्ट्रवादीच्या या ठिकाणी ताब्यात आहे, त्यांच्या त्यांचं तिथं बहुमत आहे. त्यानंतर पंचायत जी समिती आहे त्या त्यावरही या ठिकाणी राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे. आणि विशेष म्हणजे खरेदी विक्री संघ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या की शेतकऱ्याच्या संबंधित संस्था आहेत, या संस्था देखील राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत. आता प्रश्न राहिला ग्रामपंचायतचा. ग्रामपंचायतमध्ये दोन्ही पक्षाचं कमी अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी समसमान अशी बल आहे, ताकद आहे. आणि तीच अवस्था या ठिकाणी विविध कार्यकारी जी सोसायटी आहेत या सोसायटीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विकासाच्या बाबतीमध्ये कळंब तालुका एक मोठी व्यापारी पेठ आहे. आपल्याला माहिती आहे की कळंबच्या एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आपल्याकडं आपण बघतो की अंबाजोगाई, त्यानंतर त्याच्या पुढं परळी, इकडं बा चोपन्न किलोमीटर बार्शी, पुढं latur अशा मोठ्या बाजारपेठ आहेत. परंतु एवढ्या मधल्या या टप्प्यामध्ये या ठिकाणी मोठी बाजारपेठ नसल्यानं कळंब बाजारपेठ ही डेव्हलप अशी बाजारपेठ आहे किंवा मोठी बाजारपेठ या ठिकाणी बनलेली आहे. परंतु या ठिकाणी ही बाजारपेठ मोठी जरी असली तरी त्या मानानं ज्या व्यापाऱ्यांना ज्या सुविधा इथं या ठिकाणी मिळायला पाहिजे होत्या त्या सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी मिळत नाही आहेत. आणि व्यापार शेत या ग्रामीण भाग असल्यानं या ठिकाणी शेतीमालाच्या सं संबंधातली उलाढाल ही आपल्याकडे मोठ्या प्रमाणात होते. कृषी उत्पन्न बाजार समिती ही उत सगळ्या तालुक्यात म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न असलेली समिती आहे. त्या मानानं जो आडत व्यापार आहे तोही या ठिकाणी मोठा आहे. परंतु त्या मानानं त्या ज्या त्यांच्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या सुविधा ज्या आहेत त्या इथं काही त्या उपलब्ध नाही आहेत.